Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. उपनगर पोलीस ठाण्यात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. उपनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ यांनी गणरायाची आरती करून कायदा आणि सुव्यवस्था निर्माण व्हावी असं गणरायाला साकडं घातलं. रात्रंदिवस पोलीस बंदोबस्तात असलेल्या पोलिसांना कधी फारसा वेळ मिळत नाही. नेमक्या सणासुदीला पोलीस बंदोबस्त करत सामान्य जनतेचं रक्षण करतात. त्यामुळे पोलीस ठाण्यात श्री गणपतीची स्थापना करून भक्ती आणि भाव यांचा संगम साधला जातो. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ यांच्या हस्ते गणपती बाप्पाची आरती करण्यात आली. या आरतीला सर्व अधिकारी तसंच पोलीस कर्मचारी बांधव उपस्थित होते. प्रकाश धुर्वे, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक.